एस टी कर्मचाऱ्यांचा फार मोठा प्रश्न आहे. आमचे सरकार असताना बाराशे कोटी रुपये एस टीच्या पुनर्बांधणीसाठी दिले होते. कर्मचाऱ्यांना कुठलेही संरक्षण नाही. त्यावेळी आमच्यावर आरोप होत होते. आता सदावर्ते आणि सरकार काय करते आहे? एस टी कर्मचाऱ्यांचे प्रश्न तातडीने सोडवा. सणासुदीचे दिवस आहेत. एस टी कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यातील दोन तीन मागण्या सहज सुटणाऱ्या आहेत. हा संप फार काळ लांबवू नये व सामान्य वेठीस धरला जाऊ नये ही आमची मागणी आहे. भाजपचे विचार म्हणजे दुतोंडी सापासारखे विचार आहेत. कधी कोणत्या बाजूला बोलतील याचा नेम नाही. लोकांना भडकवून सत्ता हस्तगत करणे एवढेच यांना जमते. हे सामान्य लोकांना न्याय देऊ शकत नाहीत. काल शेतकऱ्यांसोबत बोललो आहे आणि मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले आहे की तातडीने पंचनामे करून मदत करावी. चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात पुरामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे झाले, पण अजूनही मदत दिलेली नाही. लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम पूर्ण झाला असेल तर आता सरकारने शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं. संघाने आरक्षणाची भूमिका क्लिअर करावी. संघाच्या आदेशावर देश चालतो, त्यामुळे संघाने नरेंद्र मोदी शहांना जातनिहाय जनगणनेचे आदेश द्यावे. त्वरित जातनिहाय जनगणना करा.
डिटेल येईल आणि वस्तुस्थिती लक्षात येईल. पण सरकारने मात्र आता इव्हेंट पूर्ण झाला असेल त्यांचा लाडकी बहीण कार्यक्रमाचा, तर आता या शेतकऱ्याकडे लक्ष द्या, नाहीतर शेतकरी तुम्हाला उलट टांगतील मतं मागायला जाणार. तर संकटात सापडलेल्या लोकांना मदत केली नाही. काल मी पाहिले ते कृषी मंत्र्यांचे आकडे, हा निवळ हे देऊ ते देऊ, अरे हाय कुठे द्यायला, तुझ्या खात्यात तरी आहे काय? काही बोलतात, वेळ मारून नेत आहे. त्या खात्यामध्ये पैसेच नाही होते. चार हजार कोटी रुपये ते खरेदीसाठी, दोन हजार कोटी रुपये खरेदीसाठी त्यांनी वरती करून घेतले. शेतकऱ्याला कुठे पैसे आहेत? मदत पुनर्वसन विभागाकडे पैसेच नाहीत, सरकारच्या तिजोरी नाहीत, तर तिथे पैसे कुठे? त्यामुळं हे शेतकऱ्यांना म्हणजे यांना वाटतं की आम्ही जसं बनवतो म्हणून मूर्ख बनतील. त्यांच्या खात्यात पैसे पडतील त्यावेळेस शेतकरीला मदत मिळेल, मदत मिळाल्याचं माहीत होईल. आज तरी मला असं वाटतं की सरकारने नाही अदानींना जमिनी विकून कवडीमोल भावामध्ये जमिनीची विल्हेवाट लावत आहेत, तर शेतकऱ्यांसाठी आवश्यकता असेल तशा जमिनी विका. कोण थांबवलं आहे तुम्हाला? प्राईम जमिनी विकल्याच आहेत तुम्ही. मुंबईतल्या जवळपास दहा लाख कोटीच्या जमिनी तुम्ही विकून खालेत, एवढा मोठा भ्रष्टाचार केला, तर शेतकऱ्यासाठी विका दहा वीस हजार कोटीची. कोण रोखलाय? कोण थांबवतोय? तुम्हाला द्यायची नियत असेल शेतकऱ्याला, पण बोलाची कडीनं बोलाचा भात निवड अशी भाषा होता कामा नये. आणि ही सगळी मदत तातडीनं पंधरा दिवसामध्ये कशी उपलब्ध होईल हे सरकारने बघावं.
संजय.
संजय राऊत अ, म्हणाले आज की मुंबई विमानतळ अदानीच्या ताब्यामध्ये दिलं म्हणजे भाजपच्या ताब्यामध्ये गेलं. त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी जागा सुद्धा नाही, जिरेटोप पडलेला आहे. त्याचप्रमाणे मोर्शी परिसरातील शंभर कोटी पुतळ्याला सुद्धा तडे गेलेले आहे.
सगळंच आहे भ्रष्टाचाराने माखलेले हे भ्रष्टाचारी, मोठ्यांचे साथीदार आणि गरिबांना बनवणारे सरकार म्हणून हे सरकारच्या आता इतिहासात नोंद होईल. खरं आहे की छत्रपती शिवराय शिवाजी महाराजांचं नाव त्या विमानतळाला दिलं गेलं. त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे बाळासाहेब ठाकरे, अटल बिहारीजी यांच्या हस्ते त्यावेळेस ते केलं गेलं, त्याचं नाव नामकरण केलं गेलं छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ. आम्हालाही आनंद झाला, परंतु त्यानंतर मात्र शिवाजी महाराजांचा पुतळा गायब झाला, जो होता तोही हलवला. तिथे आता फोटो लावून ठेवावा लागताय, त्या जागेवर महाराजांची प्रतिमा ठेवावी लागली. हे महाराष्ट्र महाराज द्रोहीच आहे, शिवद्रोहीच आहे. शिव हे कारण हे महाराजांना यांनी कधी महाराज छत्रपती शिवरायांना राजे मानलेच नाही, हे त्यांना शूद्र मानून.
आजपासून एस टी कर्मचारी बेमुदत संपावर आहे आणि पहिल्याच दिवशी तिथे पडसाद पडायला सुरुवात झालेली आहे. ग्रामीण भागात प्रवाशांना मोठा त्रास होताना दिसत आहे.
बघा, एस टी कर्मचाऱ्यांचे प्रश्न आपल्या सगळ्या महाराष्ट्रातील लोकांना माहीत आहे. सगळा प्रश्न फार मोठा प्रश्न आहे. मुळात आम्ही असताना जवळपास बाराशे कोटी रुपये एस टीच्या पुनर्बांधणीसाठी त्यावेळेस आम्ही दिले होते. आता केवळ आश्वासनाची खैरात आणि कर्मचाऱ्यांना कुठलंही प्रोटेक्शन नाही, त्यामुळे ज्या बैठका झाल्यात आणि जो मोठ्या चष्म्याचा एक मोठ्या भिंगाचा माणूस पुढे आला आणि त्यावेळेस त्या आंदोलनाला वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला. शरद पवार साहेबांच्या बंगल्यावर त्यावेळेस आंदोलन केलं गेलं किंवा त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम झालं. आता काय करताय तो सदावर्ते, काय करतोय सरकार, काय करते आहे? त्यावेळेस चिथावणी देत होते, आमचं सरकार होतं त्यावेळेस चिथावणीखोर भाषणं होती आणि आमच्यावर आरोप होत होते. मुळात आज जो संप सुरू झाला आहे तो संप हा सामान्य, कारण एस टी ही सामान्य माणसाची जीवनवाहिनी आहे आणि म्हणून त्या अशा एस टीला त्वरित सुरू होण्यासाठी, पूर्वपदावर आणण्यासाठी हे सगळं काही तिजोरीचे आता सगळे सांगितलं आम्ही की प्रचंड यामध्ये पैशाची उधळपट्टी चालली, त्यामध्ये या गोष्टीकडे दुर्लक्ष होत आहे आणि एस टी कर्मचाऱ्यांचे प्रश्न तातडीनं सोडवा.
सणासुदीचे दिवस आहेत, आता गणपती उत्सव आहे, आज पोळा पिठोरी आहे आणि आपला पोळा आज संपला आहे, त्यानंतर सणांचा सिलसिला यावेळेस सुरू होतो, मग दसरा आहे, दिवाळी आहे. आणि ग्रामीण भागातील माणसाला वेठीस धरण्याचं काम सरकारनं करू नये आणि त्वरित हा संप सोडवला जावा. आणि जे माग ज्या मागण्या आहेत त्यातील मला जे माझ्याकडे निवेदन आलं होतं, दोन तीन मागण्या सहज सुटण्यासारख्या आहेत, तेवढा तरी काढून त्यांना दिलासा देण्याचं काम करावं. पंचवीसशे नवीन बसेस सुरू विकणे आपल्या खरेदी करण्याचा प्रस्ताव मागच्या चार महिन्यापासून मुख्यमंत्र्यांच्याकडे पडून आहे, त्यामुळे एस टी तोट्यातच असणार, फायद्यात येईल कशी? एस टीचे छत गळत आहेत, विंडो नाहीत, टायरला पैसे नाहीत, दुरुस्तीला पैसे नाहीत, मग काय करतायत हे? कोणासाठी राज्य चालवत आहेत? सामान्य माणसासाठी आहे की फक्त पोसलेल्या कंत्राटदारांसाठी राज्य आहे? त्यामुळे यांनी तो संप तातडीनं मिटवावा आणि त्यांचे प्रश्न सोडवावेत. आम्ही पूर्णतः पाठिंबा शक्तीनिशी एस टी कर्मचाऱ्यांच्या पाठीमागे आहोत, परंतु आमच्या आम्हाला एवढंच सांगायचं आहे की हा संप फार काळ लांबू नये आणि सामान्य माणूस वेठीस धरला जाऊ नये, ही आमची मागणी आहे.
हो, भाजप विरोधात असताना त्यांनी म्हटलं होतं की विलिनीकरणाला आमचा सपोर्ट आहे, मग आता काय झालं असा प्रश्न.
तुला तुम्ही थोडे काय मारता, हिंमत असेल तर समोर या.
नाही, सत्तेची झुलं बाजूला करा, जनताच मारेल. सत्तेची झूल पांघरून सत्तेचं प्रोटेक्शन घेऊन तुम्ही ही भाषा बोलत असाल तर सत्तेची झूल आणि सत्तेचा तुमचा कवच बाजूला ठेवा, आम्हाला मारायची गरज नाही. जनताच मारायसाठी तयार आहे, भेटेल तिथे मारायसाठी तयार आहे, एवढं जनतेला तुम्ही चढला. Thank you.
राज्यपाल नियुक्त आमदारांची यादी बदलल्या गेली तर संविधानाचा अपमान ठरेल, संजय राऊत बोलले आहे.
हो, राज्यपाल.
राज्यपाल नियुक्त आमदारांची यादी जर बदलली गेली.
पंधरा.
नाही नाही, निश्चितच संविधानानुसारच आम्ही ज्यावेळेस यादी दिली ती थांबवली गेली, त्यावेळेसच त्या राज्यपालांनी घटनेची पायमल्ली केली होती, कोश्यारी नावाच्या राज्यपालांनी. आणि म्हणून आज जर ती यादी बदलून नवीन यादी द्याल तर आमची पुन्हा न्यायिक लढाई जी आहे ती आमची सुरू राहील. आणि हे खरं आहे की म्हणतात ते या हा घटनेचा अवमानच ठरणार आहे. मन वाटेल ते करा, मन वाटेल त्यावेळेस, मनात येईल त्यावेळेस यादी द्या आणि दुसऱ्यांनी दिली ती यादी मान्य करू नका, हे आतापर्यंत झालं नाही महाराष्ट्रात. पण तो होऊन गेला एक महापापी माणूस महाराष्ट्राच्या राज्यपाल राज्यपाल पदावर, आणि त्याने हा गोंधळ घालून आज बारा जागा विविध लोकांना मिळाले असते, तो अधिकार होता, संविधानिक अधिकार, तो हिरावला.